साबुदाण्याची खीर बघा किती परफेक्ट झालेली आहे, कलर, टेक्स्चर आणि लगेच खाऊशी वाटते एवढी सुंदर झालेली आहे. नवरात्रोत्सव चालू आहे, नाहीतर कधीही तुम्हाला वाटलं तरीसुद्धा ही डिझर्ट म्हणून तुम्ही खीर लगेच बनवू शकता. तर त्यासाठी साहित्य काय लागेल सांगते. अर्धा कप मी साबुदाणा भिजत घातला होता, तो परफेक्ट एक कप झालेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला तूप गरम करायला ठेवायचं आहे. अगदी दोन टीस्पून तूप घेतलेलं आहे. तुपावर आपल्याला काजू, बदाम आणि मनुके छान असे फ्राय करून घ्यायचे दोन तीन मिनटं. अगदी जाळेपर्यंत नाही, अगदी क्रंचीनेस येईपर्यंत अगदी दोन तीन मिनटं फक्त आपण फ्राय करून घेऊ आणि काढून घेऊ. अगदी जास्तही काळपट करत बसू नका, नाहीतर ड्रायफ्रूट्स काढल्यानंतरसुद्धा त्यामध्ये गरमी असते, त्याने सुद्धा ते काळपट होऊ शकतात. तर याची जरा काळजी घ्यायची आहे. साबुदाणा आपला लगेच आपण परतून घेऊया तुपावर. तेच तूप ठेवलेलं आहे, तूप बदलायची गरज नाही. त्याच तुपावर आपल्याला दोन तीन मिनटं साबुदाणा अगदी ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घेऊ. आता दूध घालून घेऊया. जेवढा आपला साबुदाणा होता त्याच्या दुपटीने मी दूध घेतलेलं आहे. तर थिकनेस कशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही दुधाचा वापर करू शकता. मिक्स करून घेऊया अगदी दोन तीन मिनटं. sabudana kheer ही अशी डिझर्ट आहे जी की आपल्याला पटकन करता येते. घरच्या घरी साहित्यांमध्ये एवढी भारी डिझर्ट आपण घरी बनवू शकतो याचा अंदाजच कोणाला नसेल. तर याला एक उकळी आलेली आहे, एक उकळी इनफ आहे. यामध्ये स्वीटनेसचं बॅलन्स करण्यासाठी आपण आवश्यकतेनुसार साखर घालायची आहे. साखर मी अर्ध्या कपाहून कमी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं स्वीट आवडतं तेवढं तुम्ही स्वीटनेस बॅलन्स करू शकता. तर इथे आपण मिक्स करून घेऊया साखर घातल्यानंतर. आता इथे मी केसराचं दूध घेतलेलं आहे. कोमट दुधात चार ते पाच कड्या केसरच्या टाकल्या होत्या, त्या अगदी दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवल्या होत्या. मस्त असा कलर येतो. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि मिक्स करूया. हलक्या हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं. जबरदस्त कलर आलेला आहे, बघू शकता. अशी ही डिश जर तुम्ही नवरात्र उत्सवाला किंवा कुठल्याही उपवासाला बनवली तर अगदी मन खुश होऊन जातं. असे उपवास करायला कोणालाच हरकत नसेल, सगळेच खुश होतील. यामध्ये आपण टाकले थोडीशी वेलची पूड. गोड पदार्थ आहे म्हटल्यावर वेलची तर येणारच. सांगितलेल्या सगळ्या स्टेप्स फॉलो करा, प्रमाण फॉलो करा. एक नंबर साबुदाण्याची खीर होते. बघू शकता कलर काय जबरदस्त आलेला आहे. ड्रायफ्रूट्स आणि केसरने असं सजावट करा, खूप सुंदर दिसते. घरच्यांना सुद्धा खुश करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून मला सुद्धा खुश करा.